गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर परिसरातील प्रस्तावित कॅरिडॉर हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असल्याचं मानलं जात आलंय आणि यातूनच या कॅरिडॉरसाठी प्रशासकीय यंत्रणा अतिशय तत्परतेनं कामाला लागली होती. मात्र मंदिर परिसरातील अनेक कॅरिडॉर बाधित मालमत्ताधारक आपला विरोध निरनिराळ्या मार्गाने प्रकट करत आले होते. आंदोलने, मोर्चे, बैठका या माध्यमातून कॅरिडॉर बाधित आपला विरोध प्रकट करीत आले आहेत. तर दुसरीकडे ऑक्टोबरपासून कॅरिडॉरसाठी भूसंपादन प्रक्रियेस प्रत्यक्षात सुरुवात होणार असल्याचं म्हटलं जात आहे. प्रशासनाकडून हरकतीवर सुनावणी पूर्ण करण्यात आली आहे. त्यामुळं कॅरिडॉर बाधित देखील आता निर्वाणीचा लढा देण्यासाठी प्रयत्न करतायत आणि आता या कॅरिडॉर बाधितांना प्रसिद्ध कायदेतज्ञ भाजपचे माजी खासदार ॲडव्होकेट सुब्रमण्यम स्वामी यांच्या टीमचं पाठबळ लाभणार आहे असंच म्हणावं लागेल. रविवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी संत एकनाथ भवन येथे आयोजित बैठकीत ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट जगदीश शेट्टी यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केलं. पंढरपूर हे एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे, त्याला कॅरिडॉर करून पर्यटन स्थळ बनवू नका. येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर सरकारमुक्त करा अशी मागणी सर्वोच्च न्यायालयातील वकील व डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी यांचे सहकारी ॲडव्होकेट जगदीश शेट्टी यांनी केली आहे. पंढरपूरमध्ये तीर्थक्षेत्र बचाव कॅरिडॉर विरोधी कृती समितीच्या वतीनं एकनाथ भवन येथे रविवार दिनांक चौदा रोजी सायंकाळी सहा वाजता कॅरिडॉर विरोधात मार्गदर्शन करण्यासाठी राज्यसभेचे खासदार डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी यांची टीम आली होती. यावेळी सुप्रसिद्ध विधिज्ञ जगदीश शेट्टी हे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर विनोद रानवल, आदित्य कुमार, धीरज राघवन, पंढरपूर येथील ॲडव्होकेट धनंजय रानडे आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे मार्गदर्शन करताना जगदीश शेट्टी म्हणाले, कॅरिडॉरचे संकट दूर करण्यासाठी संघटित व्हा, घाबरू जाऊ नका, जास्त काळजी करू नका, आपण जिंकू शकतो.
कॉरिडॉर रद्द झालाच पाहिजे, कॉरिडॉर रद्द झालाच पाहिजे. एकच जिद्द, एकच जिद्द, रद्द, एकच जिद्द, रद्द.
आज बैठक झाली, काय बैठकीचं फलित आहे, काय चर्चा झाली, काय
आजची जी बैठक पंढरपूर शहरात झालेली आहे, हे मेन मुद्दा होता की सरकार जबरदस्ती करते कॉरिडॉरबद्दल आणि काही नोटिसं काढलेली आहेत. पण डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी आणि विराट हिंदुस्थान संगम आणि आमच्या लीगल टीमनी असं ठरवलं आहे की जनतेमध्ये जो कॉरिडॉरचा विरोध आहे त्यांना पॉझिटिव्ह घेऊ हे घेऊन आवश्यकता पडली तर पी आय एल दाखल करून लोकांना मदत करण्यासाठी आजची मीटिंग झालेली आहे. येणाऱ्या दोन तीन महिन्यात डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी स्वतःहून पंढरपूरला येतील आणि परत ह्या जनतेच्या मध्ये जाऊन जाहीर सभा करणार आहेत. पण कॉरिडॉरच्या विरुद्ध आम्हाला लढ लढा जास्त मजबूत करायचा आहे आणि लोकांना संघटित करण्यासाठी आजची बैठक घेण्यात आलेली आहे.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराची केस आहे, त्याच्याबद्दल काय आहे?
डॉक्टर सुब्रमण्यम स्वामींनी आणि मी सेकंड पेटिशनर हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर सरकारच्या यंत्रणातून मुक्त करण्यासाठी मुंबई हायकोर्टात केस चालू आहे आणि दो काही जजेस बदलले होते, पी आय एलची जे फर्स्ट बेंच बघत होती, पण मला विश्वास आहे की येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये ही केस फायनल हिअरिंगला येईल आणि विजय नक्की आपल्या पेटिशनवर लागेल, कारण सुप्रीम कोर्टच्या जजमेंटप्रमाणे सरकारला कोणत्याही केस या कोणत्याही कोर्टाने कोणत्याही मंदिराला सरकार घेऊच शकत नाही. आर्थिक गैरव्यवहार असेल तर घेऊ शकते, पण काही एक दोन वर्षामध्ये त्याला रिटर्न करण्याची आवश्यकता आहे. तर विजय नक्कीच हिंदूंचा होईल आणि मंदिर मुक्त होईल.